सर्व सोलापूर शहरवासियांना सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या नवीन वर्षात पदार्पण करता करताच फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी अधिकारी, त्यांचे सहाय्यक सर्व पोलीस अंमलदार, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भैरट साहेब आणि ACP आपले ताकवले साहेब, त्यानंतर क्राईमचे PI Patil साहेब, या सर्वांनी मिळून नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच जवळपास 10 चोरीला गेलेल्या गाड्या ह्या ताब्यात घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये विशेष गोष्ट अशी आहे की या ठिकाणी जे काही वाहन चोरी करणारे, टू व्हीलर चोरी करणारे ही जी काही मुलं आहेत ही तर 12 वर्षाची मुलं आहेत. तर इतकी लहान असताना अशा पद्धतीची कृती करणं आणि जी शाळेला जाणारी मुलं आहेत, जरी झोपडपट्टीत राहत असतील, आई वडील गरीब असतील, तरी देखील अशा पद्धतीची कृती करणं हे खरोखरच गंभीर गोष्ट आहे. पण या ठिकाणी फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे DB in-charge officer, त्यांचं स्टाफ, PI Patil साहेबांचे जे प्रयत्न आहेत ते खरोखरच प्रयत्न वाखाणण्यासारखे आहेत. कारण एक चांगली भेट सोलापूर शहरवासियांना ह्या फौजदार चावडी पोलीस स्टेशननी दिलेली आहे. यामध्ये एक गोष्ट मला सोलापूर शहरवासियांना सांगावीशी वाटते की ह्या सर्व गाड्या ह्या ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या ठिकाणी अशा बेवारस स्थितीत लावलेल्या होत्या. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी थोडंसं गांभीर्याने घेणं फार गरजेचं आहे. माझ्या घरासमोर किंवा माझ्या अपार्टमेंटमध्ये कोणतं बेवारस वाहन आहे किंवा ते 2-3 दिवस असंच राहिलेलं आहे, त्याला कोणीही येऊन घेऊन गेलेलं नाही आहे, या दृष्टीने थोडंसं आपण चौकस राहणं फार गरजेचं आहे. कारण इतकी 12 वर्षाची मुलं ही ज्या महिला वापरतात ह्या शक्यतो स्कूटर टाईपच्या गाड्या आहेत, ह्या सर्वच 10 गाड्या ज्या स्कूटर टाईपच्या आहेत आणि 12 वर्षाची मुलं डुप्लिकेट चावीनी ह्या गाड्या सुरू करत आहेत आणि यामधले निश्चितच अजून काही गाड्या निष्पन्न होतील. पण आता एक गाडी चोरली की कुठंतरी नेऊन लावायची, पुन्हा दुसरी चोरायची, पुन्हा लावायची, म्हणजे एक जॉय राईडचा हा जो प्रकार आहे आई वडील अफोर्ड करत नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्या इच्छा, सुप्त इच्छा आहेत त्या पूर्ण करणं आणि त्यासाठी बेकायदेशीर मार्गाचा वापर करणं हे खरोखरच फार चुकीचं आहे. आणि या ठिकाणी ज्या काही 10 गाड्या आपण म्हणजे पोलीस स्टेशननी ज्या ताब्यात घेतलेल्या आहेत आणि शोधून काढलेल्या आहेत. या 10 गाड्यांपैकी 4 गाड्यांच्या बद्दल 4 गुन्हे फौजदार चावडी पोलीस स्टेशनला दाखल आहेत, एक गुन्हा विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल आहे, एक गुन्हा सदर बाजार पोलीस स्टेशनला दाखल आहे आणि एक गुन्हा जोडभावी पोलीस स्टेशनला दाखल आहे. अजून 3 गुन्ह्यांच्या बाबत, कारण त्याचे नंबर आणखीन मिळत नाही आहेत, त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करू आणि येणाऱ्या वर्षात देखील फौजदार चावडी पोलीस स्टेशनकडून एक गुन्हे प्रकटीकरणाच्या अनुषंगाने आणि कायदा सुव्यवस्था राखण्याच्या अनुषंगाने खूप चांगले प्रयत्न होतील.